कसं काय दिसतंय मस्त चना मसाला, त्यासाठी चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. हाय फ्रेंड्स, मी आहे वर्षा. तर मी आज बनवणार आहे अशी चटपट अशी चण्याची भाजी. चला तर मग तेल तापून घेतले, त्यात टाकले जिरं, त्यासोबतच मी आता ॲड करणार आहे दोन मीडियम साईजचे कांदे. कांदेसुद्धा छानपैकी असं मस्त थोडेसे ब्राऊन कलर होईपर्यंत परतवून घ्यायचे. तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. मस्तपैकी त्यात टाकू आता सुके मसाले, हळद आणि मी एक टाकलेला आहे तेजपान. त्याच्यासोबतच आपल्याला सुके मसाले सर्व ॲड करायचे, चटपट मसाला, मिरची पावडर, अद्रक लसूणची पेस्ट. छानपैकी तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. मस्तपैकी थोडंसं पाणी ॲड केले, चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. एक टमॅटो छान असा त्यात छान तो सुद्धा छान मॅश करून घ्यायचा आहे. तेलामध्ये परतला की तो छान चमच्यानीच मॅश होऊन जातो. आणि मस्तपैकी मी चणे असे रात्रभर भिजत घातले होते आणि सकाळी कुकरला दोन ते तीन सिट्या करून घेतल्या. छानपैकी मस्त टाकून दिले आणि मस्त उकळवून घेतली. अशी मस्त छान अशी चण्याची भाजी तयार झाली. त्यासोबतच मी त्यात एक चणे मसाला टाकला आणि एक मॅगी मसाला टाकला. मस्तपैकी अशी झटपट भाजी तयार झाली. मस्तपैकी दहा ते पंधरा मिनटं मी ही भाजी उकळवून घेतली. थोडीशी ग्रेव्हीसुद्धा मी यात ठेवली होती की पूर्णपणे सुके केलेले नाही आहेत. छान असं मस्त आपली चण्याची भाजी तयार झाली मस्तपैकी. चला या खायला आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. पुन्हा एकदा सांगते, लाईक शेअर सबस्क्राईब प्लीज. आणि या तुम्ही पण जेवायला. मस्तपैकी चण्याची भाजी तयार आहे आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा.